भाजपचा पाठलाग एबी फॉर्मसाठी भागमभाग. हे चित्र कुठलं आहे तर हे चित्र नाशिकमधलं आहे. त्याचं झालं असं की आपल्या कार्यकर्त्यांना एबी फॉर्म मिळावेत यासाठी भाजपच्या स्थानिक नेतृत्वानं काही एबी फॉर्म एका गाडीत भरून ती गाडी नाशिकमध्ये पाठवली. याचा सुगावा समर्थकांना लागताच, याचा सुगावा इच्छुकांना लागताच या गाडीचा चक्क पाठलाग सुरू केला गेला. म्हणजे परिस्थिती अशी होती की गाडी पुढे धावते आणि त्याच्या मागे लोंढेच्या लोंढे धावतायत एबी फॉर्मसाठी. अखेर परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की पोलिसांच्या उपस्थितीत या एबी फॉर्मचं वाटप करावं लागलं. नाशिकमधल्या सुद्धा निष्ठावंतांचा एकच सवाल होता जो इतरत्र आपल्याला पाहायला मिळाला, तो म्हणजे आमचं काय चुकलं आणि आम्हाला का डावललं. आपण पाहूयात नाशिकमधली परिस्थिती.
नाशिकमध्ये अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशीचा हा पाठलागाचा खेळ पहा. भाजप शहराध्यक्ष Sunil Kedar ज्या गाडीतून एबी फॉर्म घेऊन जात आहेत ना, त्या गाडीचा भाजपचे नेते आणि कार्यकर्ते पाठलाग करतायत. पाठलाग करणारे साधेसुधे नाहीत. प्रचंड गोंधळ झाला. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये भाजपमधले निष्ठावंत चांगलेच नाराज आहेत.
दोन वेळेस मी काम केलं.
निष्ठावंतांना न्याय भेटला नाही, निष्ठावंतांना न्याय भेटला नाही.
हा,
प्रभाग क्रमांक 10 मधून, सातपूर मधून माझा भाऊ 22 वर्षापासून पक्षात काम करतोय. काय झालंय नेमकं, काय झालंय?
अविश्वास नागरे सारख्या पक्षविरोधी काम असताना 2 कोटी रुपये घेऊन तिकीट दिले यांनी.
22 वर्षापासून काम करतोय, 22 वर्षापासून. निष्ठावंताला न्याय का नाही? 22 वर्षापासून काम करतोय माझा भाऊ पक्षामध्ये.
गाडीचा पाठलाग करून झाल्यानंतर अखेर शहराध्यक्ष Sunil Kedar, आमदार राहुल ढिकले, सीमा हिरे यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये तिकिटांचं वाटप सुरू झालं. मात्र इथला तणाव पहा. अहो, थेट पोलीस बंदोबस्तात एबी फॉर्मचं वाटप करावं लागलं. तिकीट वाटपाच्या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाल्यानं नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक स्वतः घटनास्थळी दाखल झाले. भाजपमधल्या इच्छुकांना आवरता आवरता पोलिसांच्या नाकी नऊ आले.
म्हणजे जे झालं ते अतिशय चुकीचं झालेलं मला असं वाटतंय, कारण आपल्याला माहिती आहे इथे जागा 122 आहे, आमच्याकडे मागणाऱ्यांची संख्याच हजारामध्ये जवळपास होती, अनेक इच्छुक उमेदवार होते आणि त्यामुळे आज शेवटचा दिवस बी फॉर्म द्यायचा, चिन्ह द्यायचा आणि त्यामुळे अनेक लोकांना वाटतं की मलाही तिकीट पाहिजे, मलाही तिकीट पाहिजे आणि त्यामुळे या ठिकाणून बी फॉर्म देण्याचं काम सुरू होतं, त्या ठिकाणी काही 100-150 सगळे कार्यकर्ते आले आणि त्यांनी या ठिकाणी गोंधळ घातला. ही वस्तुस्थिती आहे. पण याच्या मागचं कारण हेच आहे की सगळ्यांना वाटतं की आम्हाला बी फॉर्म मिळाला पाहिजे, आम्हाला पक्षाचं तिकीट मिळालं पाहिजे, पण जागा या सगळ्या फक्त 122 आहेत आणि मागणारे 1000 आहेत, त्यामुळे हा गोंधळ या ठिकाणी निश्चित झालेला आहे.
नाशिकमध्येही भाजप शिवसेनेत जागा वाटपात मोठा घोळ झाला होता. अखेर नाशिकमध्ये युती तुटलीच. नाशिकमध्ये भाजपच्या विरोधात शिंदेंची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये शिंदे आणि अजित पवारांची ही वेगळीच युती पाहायला मिळते. पण मंडळी, हा पाठलागाचा खेळ अजून संपलेला नाही बरं का. बंडोबांना थंड करण्यासाठी आणि नाराजांची मनधरणी करण्यासाठी हा पाठलाग पुढचे काही दिवस सुरूच राहील.
या फार्म हाऊसचं जे मेन गेट आहे ते देखील तोडण्याचा प्रयत्न झाला. एकच गोंधळ हा उडाला होता आणि याच सर्व पार्श्वभूमीवरती पोलीस जो आहे तो इथे बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आला आहे. कडेकोट पहारा करत इथं देण्यात आलेला आहे. स्वतः पोलीस आयुक्त संदीप कर्णिक असतील, DCP, ACP आणि इतर फौजफाटा जो आहे तो इथे तैनात हा करण्यात आलेला आहे. काही दिवसांपूर्वीच भाजपच्या कार्यालयाबाहेर खरं तर आयारामांमुळे जे निष्ठावान आहेत ते दुखावले गेले होते आणि त्यांनी तिथे राडा हा घातलेला होता. तर आज देखील या फार्म हाऊस बाहेर अशी परिस्थिती जी आहे ती उद्भवली आहे. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.